राजकारणात धमक्या, आरोप, प्रत्यारोप नवीन नाहीत, पण जेव्हा प्रश्न धर्म, गोरक्षण, शेतकरी आणि जातीयवाद या सगळ्यांचा एकाच वेळी येतो तेव्हा त्यातून निर्माण होणारा संघर्ष हा केवळ राजकारणापुरता मर्यादित राहत नाही, तर तो समाज मनाला भिडतो. पुण्यात भाजप आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यानंतर सुरू झालेला वाद थेट अजित पवार गटाच्या आमदार इद्रिस नाईकवाडी आणि शिवप्रतिष्ठान यांच्यात रंगतोय. एका बाजूला अल्पसंख्याक आमदार मी कुणाच्याही धमकीला घाबरत नाही म्हणत रोखठोक प्रत्युत्तर देतोय, तर दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाच्या नावाने काम करणारी संस्था गोरक्षणाचा अपमान सहन करणार नाही असा इशारा देते. हा वाद फक्त दोन पक्षांच्या नेत्यांपुरता आहे का, की महाराष्ट्राच्या राजकारणात नवा स्फोटक मुद्दा ठरणार आहे? गोवंश हत्या, गोरक्षकांची दडपशाही, जातीयवादाचे आरोप, शेतकऱ्यांची बाजू, अल्पसंख्याकांचं राजकारण आणि हिंदुत्वाचा मुद्दा या सगळ्या वादळात नाईकवाडींचा हिशोब केला जाईल हे वक्तव्य किती दूरपर्यंत जात आहे? आज आपण या सगळ्या प्रकरणाचा धागा पकडून सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण कहाणी पाहूयात. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. पुण्यातील नुकत्याच घडलेल्या घटनेनं महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा पेटलेलं आहे. भाजपचे आमदार सदाभाऊ खोत यांच्यावर काही गोरक्षकांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या गाडीत असलेल्या ड्रायव्हरला धक्काबुक्की झाली, गोंधळ निर्माण झाला आणि त्यानंतर हा विषय वादाचा ठरला. या घटनेचा निषेध करत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे विधान परिषद आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी जोरदार हल्लाबोल केला. नाईकवाडींनी स्पष्ट शब्दात म्हटलं की गोरक्षणाच्या नावाखाली महाराष्ट्रात काही बोगस गोरक्षक स्वतःचा धंदा सुरू करून दडपशाही करत आहेत. शेतकऱ्यांना त्रास देणे, गाड्या अडवणे, तपासणीच्या नावाखाली गोंधळ घालणे ही सर्व कामं कायद्याबाहेर जाऊन केली जात आहेत. पोलिसांना असले अधिकार असताना काही संस्थांकडून किंवा व्यक्तीकडून ही भूमिका घेणं चुकीचं आहे असं ते म्हणाले आहेत. हे वक्तव्य केल्यावर राजकीय वादळ उठलं. नाईकवाडींनी केवळ बोगस गोरक्षकांविरोधात कारवाईची मागणी केली होती, पण हा मुद्दा लगेच जातीय रंग घेऊन गेला, कारण शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक Nitin Choughale यांनी या वक्तव्यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. चौगुले म्हणाले, नाईकवाडी आणि खोत हे दोघे गायींची कत्तल करणाऱ्यांच्या सुपारीवर काम करतायत. गोरक्षकांवर खालच्या पातळीवर टीका करणं म्हणजे थेट हिंदुत्वावर टीका करणं आहे. गोरक्षकांची बदनामी सहन केली जाणार नाही. अशा प्रकारे गोवंशाचे रक्षण करणाऱ्या प्रामाणिक गोरक्षकांवर कोणीही आरोप केला तर शिवप्रतिष्ठान शांत बसणार नाही. या पार्श्वभूमीवर आता नाईकवाड्यांनी थेट सडेतोड उत्तर दिलेलं आहे. ते म्हणाले, मी अल्पसंख्याक आमदार असल्यानेच माझ्यावर जातीयवादी टीका केली जाते, पण मी कुणाच्याही धमकीला घाबरणार नाही. जो माझ्यावर आरोप करेल, टीका करेल, त्यांचा हिशोब केला जाईल. मी आजवर कधीही गोवंश हत्येचं समर्थन केलेलं नाही आणि पुढेही करणार नाही, पण शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. बेकायदेशीर गोष्टींना विरोध हा आमचा कायम असेल, मात्र हिंदुत्वाच्या नावाखाली समाजात द्वेष पसरवणाऱ्यांना आपला विरोध कायम असणार आहे.
नायकवाडींच्या या भूमिकेमुळं चर्चेची दिशा आणखीन बदलली गेली. त्यांनी सरळ सरळ सांगितलं की जनावरं घेऊन जाणाऱ्या वाहनांना अडवण्याचा अधिकार गोरक्षकांना नाही. तपासणी, कारवाईचे अधिकार फक्त पोलिसांना आहे. नियमांचं पालन करून शेतकरी जनावरं वाहतूक करत असतील तर त्यांना त्रास दिला जाऊ नये. पण काही गोरक्षक स्वतःला कायदा समजून ही कामं करत आहेत, ज्यावर कठोर कारवाई करायला हवी. आता प्रश्न असा उभा राहतो की हा वाद फक्त नायकवडी, शिवप्रतिष्ठान यांच्यापुरतं मर्यादित राहील का? राजकारणात गोरक्षण हा मुद्दा नेहमीच संवेदनशील ठरलाय. काही वेळा गायींच्या नावावरून दंगल घडते, काही वेळा राजकीय ध्रुवीकरण होतं. महाराष्ट्रातही अनेक वेळा हा मुद्दा पेटलाय. नायकवडी अल्पसंख्याक समाजाचे आमदार असल्याने त्यांच्या वक्तव्याला तात्काळ जातीय रंग देण्यात आला आणि तेव्हाच त्यांनी प्रत्युत्तर दिलं, अल्पसंख्याक असल्यानेच माझ्यावर हल्ले होतात, पण मी घाबरणार नाही, टीकेचा हिशोब केला जाईल. या वक्तव्यानंतर नव्या राजकीय समीकरणांची शक्यता उभी राहते. कारण एकीकडे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीला अल्पसंख्याकांचा पाठिंबा हवा आहे, दुसरीकडे भाजप शिवसेनाला हिंदुत्वाची भूमिका घेऊन उभं राहणं आहे. अशावेळी गोरक्षणासारख्या मुद्द्यावरून पेटलेलं वादळ आगामी निवडणुकांमध्ये मोठं भांडवल ठरू शकतं. शिवप्रतिष्ठानसारख्या संस्थांचा प्रभाव काही ठिकाणी प्रचंड आहे. त्यांची भूमिका केवळ धार्मिक नाही, तर ती थेट राजकीय प्रभावही निर्माण करते. त्यामुळं नाईकवाडींचं सडेतोड उत्तर किती परिणामकारक ठरतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एका बाजूला लोक म्हणतात की शेतकरी नियम पाळून जनावरं नेत असेल तर त्याला थांबवणं चुकीचं आहे, तर दुसरीकडं काही लोकांना वाटतं की गायींचं रक्षण करण्यासाठी गोरक्षकांचं काम गरजेचं आहे. पण इथं खरी भीती आहे ती बेकायदेशीर दडपशाहीची. नाईकवाडींनी पोलिसांकडे तक्रार केली. त्यांनी स्पष्ट सांगितलं, गोरक्षकांच्या नावाखाली बेकायदेशीर काम करणाऱ्यांविरुद्ध कारवाई होणं गरजेचं आहे. यामुळे आता कायद्याच्या चौकटीतून या वादाचं रूपांतर होईल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कारण शिवप्रतिष्ठानचा इशारा, नायकवाडींचा हिशोब केला जाईल असा सडेतोड इशारा आणि सदाभाऊ खोतांवरील हल्ला या सगळ्या घटनाक्रमातून महाराष्ट्रात एक नवीन राजकीय समीकरण उभं राहत आहे. इथे प्रश्न केवळ गायींचा नाही, तर कायदा कोणाच्या हातात आहे, समाजात भीती निर्माण करणाऱ्यांवर कारवाई होणार का, आणि अल्पसंख्याक आमदारांच्या मागे उभे राहून अजित पवार गट आपलं राजकीय गणित साधणार का, हे आहे. नायकवडींनी मी घाबरणार नाही असं सांगून एक स्पष्ट संदेश दिलाय की धमक्या देणाऱ्यांपुढे न झुकता ते थेट लढाईला तयार आहेत. आता पुढचं पाऊल शिवप्रतिष्ठानचं असेल की शासनाचं? गोरक्षणाचा मुद्दा, शेतकऱ्यांचं राजकारण, हिंदुत्वाचा सवाल आणि अल्पसंख्याकांचा प्रतिनिधित्व हे सगळं पुढे जाऊन महाराष्ट्राच्या निवडणूक राजकारणात मोठं वादळ निर्माण करू शकतं. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, जर कायदा पोलिसांच्या हातात आहे तर मग कोणत्याही संस्थेला न्याय स्वतःच्या हातात घेण्याचा अधिकार नाही आणि हे सत्य नायकवडींनी रोखठोकपणे सांगितलं. आता पुढे या वादाचं रूपांतर कसं होतं हे पाहणं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातल्या नव्या पानाचं वाचन ठरेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.